आवर ना पटकन, झालं का?
झालं ना हो.
बघा, हो दे अजून, हो दे. मस्त असतं, गुलाबी साडी घालून आलीस. ते गाणं नाही का, गुलाबी साडी माझी लाली लाल लाल,
कोणतं? हां,
दिसते मी भारी राजा, काय म्हणते की ते?
फोटो माझा काढ. <laughs> काढा ना मग फोटो.
फोटो काढायचा का मग?
काढा काढा.
हां, व्हिडिओ बनव आधी, फोटो काढायला निघाली.
तुम्हाला फोटो म्हणलं की लई कंटाळा येते. व्हिडिओ बनवायचे म्हणले की लई लगेच तयार होतात.
आवर पटकन जरा आवर. एखादं पाठ झालं का नाही अजून?
<laughs> पाठ करून थोडं म्हणायचं ते, माझ्या मनानं म्हणावं लागेल ना.
म्हण मग पटकन, म्हण म्हण ना मग.
मग हरणं पाहा ना, ते हरणं किती आलेत आपल्या शेतात.
कुठे हरणं
किती इकडं इथं, हे इकडे लिंबाच्या झाडाखाली खांड आहे, खांड खांड बसलेला आहे
गेले? लांब आहे त्याले. म्हण ना मग लवकर, किती टाइमपास करणार आहेस?
म्हणून. चला
म्हण पटकन
एक तुमच्यावरूनच म्हणते आज.
म्हण.
<laughs> हे खास माझ्या नवऱ्यासाठी. तुमच्या सोबतच असो प्रत्येक रात्र माझी. <laughs> नाही हो, तुमच्यापासून असेल प्रत्येक सकाळ माझी. हां, तुमच्यापासून असेल प्रत्येक सकाळ माझी. मी लिहिलंय ह्याच्यात बरं का.
हो
तुमच्यापासूनच असेल प्रत्येक सकाळ माझी, तुमच्यासोबतच असो प्रत्येक रात्र माझी.
सांग ना पुढं.
<laughs> पुढं
कर कर टाइमपास कर, हो दे उशीर, येऊ दे पाऊस, कालच्यासारखा होईन ना.
आवो <laughs> नाही, कुणी असो किंवा नसो तुमच्यासोबत, पण मी तुमच्यासोबत प्रत्येक संकटात राहीन. खरंच
असे
हो.
नीट म्हण. बरं दुसरं म्हण एखादं, दुसरं डायलॉग मार एखादं चांगलं.
आता काय दुसरा
बरं एखादं नाव नाव सांग बरं एका पावसावर.
पावसाव. आला वारा गेला वारा गेली लाईट. <laughs> तुम्ही माझ्या हसबंड, मी तुझी वाईफ. <laughs>
हजबंड तरी म्हणता येते का तुला नीट?
तुम्हाला हसण्यासाठी म्हणलं तरी तुम्ही हसतच नाहीत, मी काय करणार आहे. हां बरं, हां. आला वारा गेला वारा गेली लाईट, तुम्ही माझे हसबंड, मी तुमची वाईफ. जीवन सोबत सात जन्मी आपण सोबत राहू, हीच आपली लाईफ.
जमला?
कुठून शिकली होती?
आता तरी हसा.
कुठून शिकली होती असला? हा.
शिकू का मनानं म्हणू? मनानंच म्हणलंय मी.
जरा चांगलं तरी पाठ करायचं ना काहीतरी.
हे काही चांगलं नाही.
हं?
चांगलं नाही. तुमच्यासाठी म्हणलं, तुम्हाला नाही आवडलं म्हणल्यावर मी तरी काय करू? जाऊ द्या आता, एक बी नाही म्हणणार.
मन पटकन आपले व्हिडिओ बनवायचे, लवकर लवकर म्हण.
काय म्हणू आता? बरं, जाऊ द्या.
बघा मित्रांनो, पूजा एक व्हिडिओ बनवायला किती टाईम लावते. आता 3 मिनिट 31 सेकंद झालेले आहे, तरी त्याचा व्हिडिओ तयार झालेला नाही.
<laughs>
कर, रिटेक कर. हां, होईन का आजच्या दिवस?
झालं.
बघ, इथं हास, इथं हरण बघ, इथं कापस खुरपणे.
आताच तर आले खुरपून, दुपारपर्यंत खुरपीला ना आले ना आता. चला बरं, पटापटा बनवून घेऊ व्हिडिओ.
मग मी तेच म्हणतो ना, बनव ना लवकर.
ते मामा आले.